ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस. हिराई पब्लिक स्कूल पलूसमध्ये आषाढी एकादशी निमित्ताने विठ्ठल नामाची शाळा उत्साहात साजरी. हिराई पब्लिक स्कूल पलूसमध्ये आषाढी एकादशी विठुमय वातावरणात अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. शाळेच्या प्रांगणात विठ्ठलाला समर्पित या शुभ उत्सवाचे सांस्कृतिक आणि आध्यात्मिक महत्त्व संस्थेचे अध्यक्ष महेंद्र लाड यांनी प्रतिमा व पालखी पूजन करून विद्यार्थ्यांना वारीचे महत्त्व सांगितले. विद्यार्थ्यांसाठी आपल्या समृद्ध परंपरांबद्दल जाणून घेण्याची आणि त्यांचे कौतुक करण्याची ही एक उत्तम संधी म्हणजे पालखी दिंडी सोहळा होय. वारकरी वेशभूषेतील विद्यार्थी बोलावा विठ्ठल, पहावे विठ्ठल, जय हरी विठ्ठल असे म्हणत विद्यार्थी व शाळेचे सर्व सदस्य यांनी टाळ मृदंगाच्या गजरात संतांचे जीवन आणि शिकवण दर्शवणारी भक्तिगीते आणि नृत्यासह भक्तांच्या पंढरपूरच्या प्रवासाचे प्रतीक असलेल्या पारंपरिक मिरवणुकीत भक्तिमय सहभाग घेतला. यावेळी विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. आषाढी एकादशीचे औचित्य साधून तुळशीची व इतरही रोपे लावून पर्यावरणाची काळजी घेत आरोग्याचा संदेशही विद्यार्थ्यांनी दिला. दिंडी सोहळा नियोजनासाठी मुख्याध्यापक सत्यजित लाड, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभले.
माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, काय तुझी माया सांगू श्रीरंग.